So guys, good morning. नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आणि सकाळ सकाळी आमची होली तर झालेली आहे, बघू शकतो तुम्ही. इथे सकाळ सकाळी वानर सेना आलेली आहे आमची इथे बघा. पण आमची बाय जाम रुसले, तिला आज कोणी फुगा नाही फुगून दिलं. हे ज्याने कोणी काढलेत ना त्याला म्हणा नको काढू, हे फुगत नाही काय नाही. चला आता आपण जाऊ डायरेक्ट रंगपंचमी घालायला.
दे कशाला ठेव. अगं सोड.
बाबू.
नंतर एकदाच घ्यायचं सगळं.
ए, इकडे बघ. तर बघा आमच्या गावातली काली पोर. थांब, माकवतं कशाला मला तुम्ही ओली का टी शर्टीला. सो गाईज, आता अरे वाट लावली टी शर्टीची दोन्ही. इकडे ये, दे कलर दे तुला आता लोलो ते गटार. तो गाईज, आमची होली बिली चालू झाली आणि या पोरीने मला ना लय बेकार माखवले. हिला मी बेकारच माखवेल. दे इकडं.
थांब, अजून म्हणतो मिक्स.
यो नक्की कलर आहे का काय?
जाईत नाही ना, तिनेच तुला लावलं तो. शपथ जाईत नाही.
नाही का जाईत? मिक्स कर, मिक्स कर.
जातो.
ये. सो गाईज, चला आता डायरेक्ट आपण सगळ्यांच्या बेकार माखू, सगळ्यांना माखू आपण. लास्टपर्यंत ब्लॉग बघा, आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. यो सेम असा तो काय माहिती का, डुक्कर दिसतं, डुक्कर सेम.
तू रानटी जनावर आहेस ना?
आ कडक पोरला, कडक पोरला. परी तर डुक्करच झाले. यायला आमच्याकडे कोण नाही होली बिली खेळत चांगली, तरी एक कालं कालं डुक्कर झालं. सो गाईज, आता बघू शकता मस्तपैकी आमची रंगपंचमी चालली आणि अरे हे ज्या आईची चुत्या, एक गटरातलं पाणी भरतं. बंद कर. गाईज, ही ओळखतं का कोण आहे? हा सगळ्यात गावातली टॉपची गोरी पोर आहे बा. आता काली झाली काली. ही आमची दुर्वी, बघू शकतो तुम्ही, माखवलीच नाही तिला अजून. फुगा फोड हिला, हिला फोड, फुगा फोड. चमचा नाही, जोरात फोड. असं घे. चालते चालते, फुगा भरला. हा, जा फुगा आण आपल्याकडनं, जा दोन चार पाच फुगा आण, जा. बंद कर आता ना तुझ्या.
ए बाबा, लागल लागल.
गाईज बघू शकता, आम्ही टोल नाक्यावर गाडी अडवली ना भाई, आणि 500 रुपये दिलं, 500 दिलं. Thank you भैया. आता फोडू गयो का? याच्या कलर लाव, कलर लाव. अरे लाव कलर लाव, ये पार्थ लाव. अरे पार्थ लाव याचे. अरे थोडा तर लाव. अरे काय अलर्जी है? गाइस, अभी हम चल रहे हैं, निकल चुके हैं भाई माखने के लिए, नहीं मकान मकवाने के लिए. एक आदमी को घर पे बैठा है, उसको उसकी बीबी नहीं छोड़ रही है उसको खेलने के लिए, इसलिए हम उसको घर से जाके मखवाएंगे और उसको रंग चखवाएंगे. देखो अभी घरात बसले घरात. यवा का यवा का चोर लपून बसले, दिसणार नाही. खिडकी तर गोल. अरे चोर दाखवते नाही, पोरत पोरत नाही, पोरत नाही. अरे चोर तर दाखवते बघा चोर. ए बाहेर ये, बाहेर ये. Happy Holi, happy Holi, happy Holi. सगळं रंग माखवा सगळं, फक्त एक शेंकोला द्यायला लागेल आता कोणाच्या तरी. शेण आहे का तुमच्या वाड्यात? हा याला दाड्या विड्या काढ बाबू. बाबू असं हात कर त्याला, असं कवट्या माकाड आलं वरती, कवट्या माकाड बघा <laughs> कसा तो. गाईज आमचा जो टोल नाका जाम अपडेट केलाय, बघू शकतो तुम्ही. हे बघा, डायरेक्ट स्कॅनर विनर आणले. टोल नाक्याची पोरं आमची लय बेकार आहे, स्कॅनर विनर आणले. एक जण बोलतो स्कॅनर द्या. आणि या बाई या पोराई बघा कसली मेहनत केली, अशी दांड बिंड उभं केलं. आणि आमच्या खात्यामध्ये किती झाले? 150 रुपये काहीतरी जमा झाले. 150 ना, 150 रुपये जमा झाले, 250 250 झाले ना. आणि आता जीपे मारा भाई, तुम्ही पण मारा. माझा नंबर घ्या, लास्टला 25 आहे. किती करा? हजार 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 करा जीपे होली स्पेशल. बाबा तर गाईज घरात घुसून घुसून याला आतरुणातून उठून याला माखवले, बघू शकतो तुम्ही डायरेक्ट. चल आता हेरा फेरी करू.
तेच बोललो, पोरा गेली कुठे?
होली चालली बघू शकतो तुम्ही. आणि लय बेकार हे तिरंगा करून ठेवले म्हणा डायरेक्ट.
हा, चला चला. फुगं बघा फुगं.
फुगा ना पिशवी आहेत नाही. देख सकते हो, अटैक किया है हमने, अटैक किया है. ये भाई बाथरूम में जाके छुपा है. आजा भाई, बाहर आजा.
ग बाहेर आला होता.
या एका माणसाने या घराची वाट लावली. डॉन म्हणतात डॉन. डॉन आला डॉन. अरे चावे नको लावू. ए! मनीष नवऱ्याला आकाची मावशी. ये मनीष, ये ये, 500 रुपये दे.
यो यो माझा तो माहिती पॅडू.
शिब्या ग विशाल नवऱ्याचे अंगाला आलं त्याला. हॅपी होली, हॅपी होली माकवायला.
ए, घे, म्हणा घे.
चल चल. पोरा पोरा आई जाऊन आफ्रिकेचा पडलो. सो गाईज, आता आम्ही आलो आंबिवलीत. कुठे रे आलो? आले आंबिवलीमध्ये आलो.
गाईज, बारीक बारीक पोरे पण आम्हाला नाही सुरू मागवतान. Bye bye, happy birthday, happy birthday, happy birthday. Happy Holi.
Happy Holi.
Happy Holi. Happy, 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 happy biscuit. Happy Holi.
हे मोबाईल घे, फोटो काढा.
मग इथून सोडा ना. ब्लॉगमध्ये याल. दुसऱ्यांच्या इलाक्यात येऊन आम्ही पाणी निवडतो भाई. काहीच आता आमच्या उद्या मॅच आहे ना, पोरा सगळी नियोजन करायला आले आणि इथं ग्राउंडवर पिच बीच बघताना कसं काय आहे. होलीमध्ये पैसा तर जाम कमवले, तर जाऊ पार्टीला. हे बघा, अचानकच्या ग्राउंडवर आमच्या उद्या मॅच आहे. हे बघा, पिच बनवायला सगळा काय नियोजन करता. ही अख्खी टीम गावदेवी क्रिकेट संघ तलेगाव ऑन भाई, ऑन फायर आहेत.
1 hour later.
So guys, चला, फायनली आपला होली बिली खेळून तर झाली. आता डायरेक्ट जाऊ आपण पवाला. मस्त लाडिवलीच्या इथं आलो आपण आणि पब्लिक तर आपली निघली भाई. शॅम्पू विम्पू घेऊन आलो. थोबाड एवढी माखल्यान का मला घरची पण नाही ओळखणार. घरी जर गेलो ना, घरची बोलतील चोर बीर आला काय. चला, पब्लिक तर आले. अ भाई, आमचा डॉन दादा, बोल ब्लॉगमध्ये काय. राम तू राय आता.
गजब बेइज्जती है.
दादा, आमचा डॉन आहे ह्यो. गावातला, म्हणजे एवढा बेकार बॅट्समन आहे ना का यानी भल्या भल्याना पाणी पाजलाय, पण आज पाणी मी त्याला पाजलाय. आणि घरची पण बोलतील की ह्यो कोण काला कुत्रा आलाय. त्याला आता आम्ही नसतं नदीवर आलो आणि नदीवर भाई एवढी गर्दी आहे का काय सांगू. हे बघा, पाप आम्ही केलेले काले डाग, आम्ही सगळं काय असेल ना त्या तिथं या नदीन सगळं वाहून टाकतो. चला या आमच्या बरोबर. सो गाईज, आता डायरेक्ट आम्ही बिर्याणी बिर्याणी खाल्ली आणि बघू शकता आमच्या टेम्पोत बसलो इथं. तर चला, डायरेक्ट आता हा ब्लॉग इथंच एंड करतो. ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आता भेटू आपण न्यू ब्लॉगमध्ये. मस्त आंघोळ इंगोल केले, कलर का अजून निघला नाही. हे बघा, प्रॉपर कलर निघलाच नाही. घरी जाऊन पक्का घासायला लागेल. तर चला, असंच आपण भेटू. पार्थ, काय बोलशील? एंड कर मग <laughs> भाई लास्ट. चला, भेटू आपण डायरेक्ट नवीन ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.